नमस्कार, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मंडळी, बऱ्याच जणांना गाणं शिकण्याची इच्छा असते, कुणी क्लास लावतात, तर आपण तेव्हा जे आपण आलाप करतो, एकतर आपण ते लिहून घेतो आणि जशाला तसे पाठ करून ते आपण गायचा प्रयत्न करतो. पण बऱ्याचदा होतं असं की आपल्याला जेव्हा स्वतः स्वरविस्तार करायचा असतो किंवा आलाप जो आहे तो आपल्या मनाने करायचा असतो, तेव्हा तो आपल्याला करता येत नाही. आणि आपण जेव्हा भारतीय शास्त्रीय संगीत शिकत असतो तेव्हा आलाप हा आपल्याला करता आला पाहिजे, म्हणजे आपला आलाप आपल्याला स्वतःला डेव्हलप करता आला पाहिजे, स्वरविस्तार आपल्याला करता आला पाहिजे. तर याच विषयावर आपला आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, आलाप म्हणजे काय किंवा तो आपण का करतो? तर आलाप म्हणजे हा असतो स्वरांचा विस्तार, ज्यामध्ये आपण रागामधील जे स्ट्रक्चर्स असतात ते आपण स्वतःच्या मनाने डेव्हलप करतो आणि त्यातून एक फील होईल किंवा छान वाटेल अशा प्रकारे आपण त्या स्वरांची गुंफण करतो. तर चला मी आता आपल्याला एक्सप्लेन करून सांगतो. सुरुवातीला आपण स्केल घेऊयात, काळी एक घेऊयात आणि आपण उदाहरणासाठी एक सिंपल राग घेऊयात, राग भूप, ज्यामध्ये सारे ग प ध सा हे 5 स्वर येतात. तर मंडळी, मी आता स्वरांचे काही ग्रुप्स गातो आणि मी गायल्यानंतर ते हार्मोनियमवर वाजवतो. तर मी गायल्यानंतर जेव्हा हार्मोनियम वाजेल तेव्हा तुम्हाला ते गायचे आहेत. सर्वात आधी आपण सा लावून घेऊयात. सा. तुम्ही माझ्यासोबत सोबत म्हणू शकता. सा. सा. तर आता आपण काय करूयात, जो आपण पहिला सा लावला त्या साचा विस्तार कसा करायचा ते पाहूयात. आता साच्या आजूबाजूला जे स्वर आहेत भूप रागामध्ये, तर साच्या मागे आहे ध आणि प. तर प ध सा हे 3 स्वर मिळून जेवढे कॉम्बिनेशन्स तयार होतील ते आपण पाहूयात. सा.
ध सा. जेव्हा मी हार्मोनियम वाजवेल तेव्हा तुम्हाला गायचं आहे. सा ध सा. प द सा. प द सा द सा. सा रे ध सा. ध सा रे ध रे सा. आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं की आपण साचा विस्तार करतोय, म्हणजे आजूबाजूचे स्वर मिळून आपल्याला शेवटी सावर येऊन थांबायचं आहे. प द सा रे ध सा. आता या व्यतिरिक्तही अजून आपण ग्रुप्स तयार करू शकतो, म्हणजे प द सा ध सा रे ध रे सा. ओके, आता आपण साचा विस्तार केला, त्यानंतर आपण पुढे ग कडे जाऊयात. सा रे ग. आता हीच ओळ तुम्ही गा.
सा रे रे ग. आता हे जे नोटेशन आहे ते जर आपण आकारात गायले तर कसं वाटेल ते आपण पाहूयात. आ स्वरांना एकदम हळूवार लावायचं आहे, एकदम हळूवार टच करायचं आहे. सा रे ग. आता हा जो ग्रुप आहे सा रे ग, तोच जर आपण असा लावला सा रे ग ग रे सा रे सा ग, याला जर आपण असं गायलं तर तो आलाप नाही होणार, तो खूप ड्राय वाटेल. त्याला जर आपण सा रे ग ग रे रे सा रे रे ग सा रे सा ग सा रे ग सा रे ध सा रे ध सा प ध सा प ध ध सा सा रे रे ग. आता आपण ग चा विस्तार करतोय, म्हणजे आजूबाजूचे जे स्वर आहेत ते घेऊन आपण ग ला दाखवतोय. त्यानंतर एक स्वर आपण पुढे जाऊयात, प कडे जाऊयात. ग रे ग प प ग रे सा रे रे ग ग प. ग प द ग प. ग प द सा द प. सा द प ग रे. रे ग प ग रे ग ध सा. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याला एक एक स्वर घेऊन त्या स्वराचा आपल्याला विस्तार करायचा आहे. आणि सुरुवातीला जेव्हा आपण आलाप करायला शिकत असतो तेव्हा आपल्याला सुचणार नाही किंवा आपल्या लक्षात येणार नाही, त्यामुळे सोपे सोपे राग घ्यायचे, जसे यमन राग, भूप असे राग तुम्ही निवडू शकता. आणि जर आपल्याला सुचत नसेल तर आपण वहीवर आधी लिहून ठेवू शकतो आणि त्या फ्रेजेस गायचा प्रयत्न करायचा एकामागे एक. आणि मंडळी, रोजच्या रियाजामध्ये आपण या गोष्टीचा समावेश करून घ्या, जेणेकरून आपल्याला हळूहळू सवय होऊन जाईल. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल आणि जर तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, त्यावरही मी पुढचा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मला लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारखंच इतरांनाही शिकता येईल. तर मंडळी, भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.